ही वडाळा ठाणे, वडाळा कासरवडवली ही मेट्रो याला अनंत अडचणीतून आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. कारण जेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस इतर मेट्रोला मान्यता देत असताना ठाण्याला वगळण्यात आलं होतं आणि मग त्यावेळेस ठाण्याला या मेट्रोच्या याच्या प्रकल्पामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, आम्हाला निलंबित देखील व्हावं लागलं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मेट्रोला चालना मिळाली. आणि मग मेट्रोचे प्रकल्प जे आहेत त्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आपण अनेक मेट्रोचे प्रकल्प सुरू केले. काहींचं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते लोकार्पणही केलं, परंतु दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे सगळे प्रकल्पांना ब्रेक लागला, स्थगिती मिळाली आणि पुन्हा दोन हजार बावीस च्या दरम्यान मी मुख्यमंत्री झाल्यानंतर हे पुन्हा मेट्रोला चालना दिली. आणि मग त्या काळामध्ये मला आठवत आहे की आपले एम एम आर डी चे मुखर्जी आहेत, त्या मुखर्जींना देखील सांगितलं या मेट्रोच्या या प्रकल्पामध्ये देखील, या स्ट्रेचमध्ये देखील, या फेजमध्ये देखील अनंत अडचणी आल्या, परंतु एम एम आर डी एने त्यावर मात केली. शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. डबल सगळं मॅन पॉवर, मशिनरी मोठ्या प्रमाणावर लावली आणि आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्या काळामध्ये या ह्या प्रकल्प पूर्णत्वास जातोय. म्हणजे सुरुवात तुमच्या सुरुवातीला झाली, मध्ये अडथळे आले, परंतु आता हे पूर्णत्वास जाते. हा ठाणेकरांसाठी खऱ्या अर्थाने एक मोठी अचिव्हमेंट आहे. आणि मला आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मुंबई ठाणे जी रेल्वे धावली होती ती बावीस सप्टेंबर अठराशे त्रेपन्न साली, बावीस एप्रिल का काहीतरी, आणि आज बावीस तारीख आहे. जवळपास एकशे बहात्तर वर्षानंतर पुन्हा ही मेट्रो ठाण्यामध्ये धावतीये. म्हणजे ती रेल्वे होती, आता ही मेट्रो आहे. आणि त्यामुळे हे साडेदहा किलोमीटरचं जे अंतर आहे हे आपण